नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. धारदार शस्त्र बाळगणाऱ्या इसमाविरुद्ध कोतावली पोलिसांची कारवाई. दिनांक 20/11/2025 रोजी 10:30 वाजताचे सुमारास श्री निरीक्षक संभाजीराव गायकवाड यांना गुप्त बातमीदारमार्फत बातमी मिळाली की आयुर्वेद कॉलेज ते काटवण खंडोबा गाझीनगर येथे नाव सचिन हिम्मत औचित्ये, वय 21, राहणार मांदळी शिवार, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. कोतावली पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 109 DB Daund हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर दिलीप टिपरसे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड, पोलीस सहाय्यक inspector Ganesh Deshmukh, police head constable Daund, police head constable Wasim Pathan, Vishal Dalvi, Vinod Borge, police Naik Wakchaure, Satyam Shinde, Sachin Lolge, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Ram Handal यांच्या पथकाने केली. ब्युरो रिपोर्ट, सिद्धार्थ भिंगारदिवेसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.